सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आज पावनाई मंदिराच्या 9व्या वर्धापन दिनानिमित्त कौटुंबिक जिव्हाळ्याचे हृदयस्पर्शी 3 अंकी नाटक देवा घरचा न्याय, देवा घरचा न्याय, देवा घरचा न्याय. लेखक दशरथ राणे, लेखक दशरथ राणे. निर्माता मारुती घाडीगावकर आणि रवींद्र जाधव. निर्माता मारुती घाडीगावकर आणि रवींद्र जाधव. दिग्दर्शक बाबा घाडीगावकर, दिग्दर्शक बाबा घाडीगावकर. ऑर्गन साथ अशोक पडवळ, भाऊ पडवळ उधवळे. ऑर्गन साथ अशोक पडवळ, भाऊ पडवळ उधवळे. तबला साथ, तबला साथ कृष्णकांत कदम बिरवाडी. तबला साथ, तबला साथ कृष्णकांत कदम बिरवाडी. वेशभूषा, वेशभूषा रंगभूषा राजन घाडी, समुद्रनाथ दशावतारी नाट्यमंडळ मुंबई विरार. वेशभूषा रंगभूषा राजन घाडी, समुद्रनाथ दशावतारी नाट्यमंडळ मुंबई विरार. रंगमंच व्यवस्था, रंगमंच व्यवस्था पावनादेवी प्रासादिक मंडळ मठ बुद्रुक घाडीवाडी. रंगमंच व्यवस्था पावनादेवी प्रासादिक मंडळ मठ बुद्रुक घाडीवाडी. प्रकाश योजना, प्रकाश योजना प्रकाश घाडीगावकर दहिबाव. Sound system, sound system Atul Ghadi आणि साई शिरशेकर. कलाकार पप्पाजी, पप्पाजीच्या भूमिकेत संतोष नलावडे, संतोष नलावडे. मेघनाथ, मेघनाथच्या भूमिकेत साहिल घाडीगावकर, साहिल घाडीगावकर. वासू विनोद मूर्ती मोहन उर्फ बाळा वेंगुर्लेकर, मोहन उर्फ बाळा वेंगुर्लेकर. विलास, विलासच्या भूमिकेत.
सूर्यकांत घाडी लोहार, पोलीस पाटील, मठबुद्रुक. सूर्यकांत घाडी लोहार, पोलीस पाटील, मठबुद्रुक. विक्रांत, विक्रांतच्या भूमिकेत प्रसाद नार्वेकर, प्रसाद नार्वेकर. गणेश, गणेशच्या भूमिकेत शरद घाडीगावकर, शरद घाडीगावकर. भुजंग, भुजंग कमलेश उर्फ भाई घाडीगावकर, कमलेश उर्फ भाई घाडीगावकर. बाबल्या विनोद मूर्ती हिरेंद्र तथा पिट्या घाडीगावकर, पिट्या घाडीगावकर. सुरेखा, सुरेखाच्या भूमिकेत सिनेतारका सायली शिवलकर, सायली शिवलकर, तळे बाजार. गणरायाला वंदन करून, गोमडेश्वर पावनाईला नमस्कार करून, तमाम रसिक नाट्यरसिकांना मानाचा मुजरा करून लक्ष्मी विलास नाट्य मंडळ सविनय सादर करीत आहोत दशरथ राणे लिखित कौटुंबिक जिव्हाळ्याचे हृदयस्पर्शी 3 अंकी नाट्य कलाकृती देवा घरचा न्याय, देवा घरचा न्याय, देवा घरचा न्याय.
पाण्यात गेला.
दिसतंय ना?
हा, दिसतंय.
तू या जगातून निघून गेलेला आज 25
वर्ष झाली. तेव्हापासून माझ्या आयुष्यातील एकही दिवस उजाडला नाही. कसा उजाडेल? या घरच्या उंबरठ्यावरील महाग ओलांडून लक्ष्मीच्या पावलानं तू या घरात आलीस. तुझ्या स्पर्शाने ह्या घराला घरपण लाभलं. घराच्या अनेक भिंतीतून सुखा समाधानाचे स्वर फुटून माझ्या निराशमय जीवनाला आशेची नवी पालवी फुटली. माझ्या पाठच्या भावाला प्रशांतला मी न मानता भावाप्रमाणे माया दिलीस. माझ्यासारख्या एका धैर्यनिष्ठ शिक्षकाचा संसार भरत असताना एक दिवस माझ्या सुखी संसारात दुर्दैवाचं वादळ फेकून तू या जगातून कायमची निघून गेलीस. सुलोचना, निघून गेलीस, निघून गेलीस.
अहो, इतक्या वर्षानंतर आमच्या आठवणीने तुम्ही अश्रू ढाळताय. अहो, हे बघून जग तुम्हाला वेडं ठरवेल. आधी डोळे पुसा बघू. त्या भयानक अपघातात मी, प्रशांत भाऊजी, तुमची बायको सुचिता, एकाच वेळी आम्ही तिघे तुमच्यापासून दूर गेलो. वाचलं ते फक्त सुचिताचं बाळ.
कोण कोण? सुलोचना, तू तू बोलतेस, तू बोलतेस?
नियतीच्या मनात जे घडायचं असतं ते टाळणं माणसाच्या हातात नसतं. त्यावेळी प्रशांत भाऊजींची बायको पहिल्या बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. तिला मुलगा झाला. आपल्या घरात आनंदी वातावरण होतं. मुलाचा जन्म गणेश चतुर्थीला झाल्यामुळे आपण मोठ्या हौशीनं त्याचं नाव गणेश ठेवलं होतं. 6 महिन्यानंतर बाळाला घरी आणण्यासाठी प्रशांत भाऊजी आणि मी सुचिताच्या माहेरी गेलो. बाळाला घरी घेऊन येत असतानाच आम्ही बसलेल्या रिक्षाला एका ट्रकनं धडक दिली. त्या जीवघेण्या अपघातात काळानं आमच्यावर झडप घातली. वाचलं ते फक्त सुचिताचं बाळ.
प्रशांत, प्रशांत, त्याची बायको आणि तू, एकाच वेळी तुम्ही तिघ तिघ माझ्या डोळ्यात एका या जगातून निघून गेला. त्याच वेळी माझ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. परंतु अपघातात वाचलेल्या त्या गणेशच्या चिमुकल्या चेहऱ्याकडे पाहून मी माझे दुःखाचे कण आतल्या आत दाबून ठेवले, आतल्या आत दाबून ठेवले.
6 महिन्याच्या गणेशला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलात, लहानाचं मोठं केलात, त्याला आईच्या मायेची उणीव भासू दिली नाही, आपल्या कर्तव्यात कसूरही केली नाही. तरीही अलीकडे तुम्ही असे उदास का असता?
सुलोचना, पोरांच्या सुखासाठी माझ्या परीनं जे जे करायला हवं होतं ते ते केलं, परंतु पोरांच्या तुझ्या जाण्यानं तुझ्या पाठोपाठ या घरची लक्ष्मी निघून गेली. त्याच वेळी दुर्दैवानं माझा पाठलाग सुरू केला. दुर्दैवाच्या फेऱ्यात अडकलेलो मी. येणाऱ्या संकटाला तोंड देत पोरांच्या आशेवर जीवन जगलो मी. दुर्दैवाच्या चक्रवातून बाहेर पडण्यासाठी भीतीने धडपडलो आणि तडपडलो.
असे निराश होऊ नका तुम्ही. आपल्या या घरात सुखासमाधानाची नव्यानं पालवी फुटेल बघा.
कसली सुखाची पालवी! माझ्या आणि भावाच्या पोरात कसलाच फरक करून वागलो नाही, परंतु पोरांच्या विचित्र वागणुकीकडे पाहिलं असता असं मला वाटतं, यापूर्वीच मला परमेश्वरानं मरण दिलं असतं तर अशा मरण यातना भोगाव्या लागल्या नसत्या, भोगाव्या लागल्या नसत्या.
पप्पा, अहो तुम्हाला बरं नसताना तुम्ही बाहेर कशाला आलात?
तू आधी डोक्यावरली भांडी आत ठेवून ये बघू. तुला किती वेळा सांगितलं पाण्यानं भरलेली दोन दोन भांडी घेऊन येऊ नकोस म्हणून. जा बघू आत. ह्या माझ्या पोरीचं लग्न झालं असतं तर माझ्या डोक्यावरलं वजन कमी झालं असतं. काय लिहिलंय हिच्या नशिबी ते त्या विधात्यालाच माहीत, त्या विधात्यालाच माहीत.